Kokankar anket. भाऊ वारा पाऊस येतोय, वारा पाऊस, वारा पाऊस येतोय. ओ धनंजय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आज आपल्याकडे भात लावणीला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी भात लावणी झालीसुद्धा आहे. तर जाऊया आता, आपला मित्र आहे ऋषा, त्याच्या इथे चाललो आहे भात लावायला आणि बरीचशी मंडळीसुद्धा आहे. दोन तीन नांगर आहेत, दोन नांगर आहेत मला वाटतं आणि माणसंसुद्धा आहेत. तर बघूया कशा पद्धतीने आपण आज भात लावतोय. पारंपरिक जी भात लावणी बोलतो आपण कोकणातली, त्या पद्धतीने आपण भात लावणार आहोत शेतामध्ये. आणि पावसाचं वातावरणसुद्धा चांगलं आहे, एकदम मस्त असं वातावरण आहे पावसाचं. तर चला जाऊया आता शेतावरती. ए चल, चांगली पावसाला सुरुवात झाली.
हं.
हा झाला की झाला नाही खतून, अजून वरचा आहे ना
नाही, तो त्याचा जया जयाचा आहे, जयाचा आहे.
तो जयकांचा आहे का? हा तुमचा एकच आणि तो खाली
हा एक. हो. झाला आमचा. हं.
बरा आहे खतायला.
हो, आता येतो तो, आता येतो.
हा खत बीत नसेल मारले, मारला असेल ना.
मारला का? हो.
पाऊस पण आणलाय बघा तुमच्यासाठी.
हो, तो काय हा ऊन पाऊस आहे ना, आणि मोठ्या शेतात ना पाऊस नको नाही काय, ह्या असल्या शेतात ना पा बारा ना ऊन पाऊस, ऊन पाऊस चांगला आहे ना.
हा हा मग भात लावायला पण माहिती दाखवतो.
हा आव्हान हलवून खतला हा काय बघ, खतला बघ, खतलाय बघ.
आव्हान खतून दाखव.
बघ बघ येरी येरी पावसा नाही काय ग?
गाणी बिणी म्हणशील ना?
गाणी म्हणजे बोलन तर काय येऊन दे पावसाला, लय तरी मोठा नको, थोडासा वा.
हो, थोडासा मस्तपैकी.
एवढ्या शेतात ना मोठे जमणार नाही. नाही.
हम्म
हं.
किती माणसं गेले? ती पाहुणे आलेत काय?
हो, इथून तिची भाऊबहीण भाव आले तिलसीस ना, आणि हे दोघ जण.
केलशीत ना? हा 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 बाबू ना बरा नाही ना?
हं. बरं नाही रे बाबा.
दाडसा पण काढायचा आहे.
नाही एकदा चिखल होईल ना.
हम्म मारत नाही ना?
नाही
साधं बैल आहेत एकदम.
जोर होता ना व्हिडिओ शूटिंग कराय,
हाच होता का बैल?
यालाच नेली नदी आपण.
आता जो चिखलात ना बैलांना चालायला नाही दमतात.
नाही चिखल भरपूर आहे ना कल.
आणि ट्रॅक्टर होता तो का आला?
ट्रॅक्टर दिला ना आता शेतीला.
तो सोपा पडा होता ना काम पटापट.
त्याच्यात लगेच ते घ्यायचं सगळे आता घेऊ.
हा बघा इथे खूप आहे शेतामध्ये, खूप आता चालू झालेत. खुब्याची भाजी पण एक नंबर लागते. ही साईज जरा छोटी आहे, याच्यापेक्षा मोठे मोठे खुबे भेटतात. आणि ते असे निवल पाण्याला बसले असतात. ही उपील आहे, इथून उपील चालू होते बघा. ही खुबेला आपण इथे सोडूया. उपील बघा कशी चालू होते. त्या पावसाळ्याची ही उपील आहे, इथून पाणी येतोय हे बघा, बुडबुड येणार आहे तिथनं. हा पाणी वरून येतो, झऱ्यातला पाणी आहे. हा जमिनीतून येतो. इथून अशी उपील चालू झाली. इथे आता जरा व्यवस्थित खो पाणी आपण ह्याच्यात पिऊ पण शकतो. हे बघा असं बुडबुड येतात, पाणी चालूच राहतं. असे बऱ्याच उपील आहेत हे बघा. ही एक उपील आहे. बरेच खुबे भेटतील जर जमवायला गेलो तर पाण्यामध्ये या शेतामध्ये ना बरेच खुबे भेटतील.
ही बघ, इथे एक उपील आहे आणि चालूच असतं. ते आपण पाणी पण पिऊ शकतो. ह्याला काय आपण बोलतो?
नांगर.
नाही नाही पूर्ण हे हे हा ह्याला लुमणी बोलतो ना बा.
लुमणी. हम्म.
आणि हा खाली आहे तो
अब हा फाल.
हा फाल, बरोबर. आणि हा मध्ये आहे तो
हा हे नांगर.
नांगर मेन ना.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हा मोठा आहे तो हा इसाड आणि तो जोकाड.
हा इसाड. जोकाड.
रेस रशी बिशीला चांगली सेटिंग केलेली आहे.
ते खाली ही आहे नको ना.
हम्म, चिखलात ना लोळतात ना
हम्म. ही एडी आहे आणि ते पुढं पाला आहे हो.
त्याला एकदम. हम्म, हा लोखंडीचा हा लागतो पण नाही कधी कधी बैलाच्या पायाला.
हम्म. जवळ असला तर पायात लागतो.
बैल पण एकदम शांत आहेत रे.
काय नाही करत ते.
नीट नीट एक नंबर लावतोय सा, व्यवस्थित एकदम,
व्यवस्थित लावायला लागतं.
जास्ती पण नाही कमी पण नाही ना.
हम्म.
चिखल मस्त आहे एकदम. हो, नांगराची चिखल चांगली का याची ट्रॅक्टरची?
ट्रॅक्टरची ट्रॅक्टरची
हा, पण नांगराची कशी व्यवस्थित येते, पण टाइम जातो नाही.
हा,
ट्रॅक्टर असा पटापट.
आणि तिकडून बारीक होते ना एकदम, ती झाली बसते.
हा, ट्रॅक्टरचं एकदम लोखंडी त्याचं हे असतात ना पात्या.
हम्म. नाही नाही, एकदम माती होती ना ती, ती बसत बसत जाते मग ती.
हा.
ही नांगराची कशी जाडी मोठी होती ना, ती बसत नाही.
हम्म.
आता हिला हा पाचवा तास आहे.
हम्म.
हा घ्या.